महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
अतिशय मानवतेला काळीमा फासणाऱ्या अशा घटना घडल्या, ते म्हणजे कोलकाता येथे महिला डॉक्टरावर झालेला अत्याचार आणि त्यानंतर महाराष्ट्रामधील बदलापूर येथे दोन चिमुकल्यावर लैंगिक अत्याचार कर झालेला आहे. अशा अत्यंत वाईट घटना घडल्या आणि त्याच घटनेचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशभरामध्ये आज जाहीर निषेध केला जातो. अशाच प्रकारे आपल्या वसमत येथे वसमत विधानसभा महिला काँग्रेस कमिटीचे यांच्या वतीनेही या ठिकाणी त्या गोष्टीचा जाहीर निषेध करण्यात आला. आता आपल्यासोबत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या जनरल सेक्रेटरी प्रीतीताई जयस्वाल आहेत. अतिशय म्हणजे निंदनीय असे कृत्य घडले, परंतु आरोपींना फाशीची शिक्षा देण्यासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलने मोर्चे काढण्याची वेळ आली. कसं बघताय असं याच्याकडे?
खाली मुंडकं वरी पाय.
आज महाराष्ट्रामध्ये कुठेच महिला सुरक्षित राहिलेल्या नाही आहे. सर्वप्रथम तर मी या सरकारचा जाहीर निषेध या ठिकाणी व्यक्त करते, कारण की जर सरकार एवढी काम करत असली असती, महिलांची सुरक्षाची जबाबदारी त्यांनी घेतली असती तर असे अत्याचार घडलेच नसते. आपण बघत आहात की बदलापूरची जी घटना आहे ती अवघ्या चारच दिवस झाले त्या घटनेला आणि काल पुन्हा एका लहान मुलीवर कोल्हापूर या ठिकाणी बलात्कार होतोय. म्हणजे ही सरकार, हे जे सरकार आहे हे भाजप सरकार निष्क्रिय ठरलेले आहे आणि याची पूर्ण जबाबदारी हे देवेंद्र फडणवीस यांनी घेतली पाहिजे आणि त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा देखील दिला पाहिजे. लहान मुलींवर अशा प्रकारचे अत्याचार होत आहेत, दिवसेंदिवस बलात्काराची संख्या ही वाढलेली आहे. असे गुन्हेगार अशा गुन्हेगारांना आळा बसवण्यासाठी या सरकारने शक्ती कायदा हा लागू केला पाहिजे होता, पण शक्ती कायदा आतापर्यंत लागू झालेला नाहीये. त्याच्यामुळे मी या सरकारला पूर्ण संपूर्ण आमच्या वसमत काँग्रेसच्या कमिटीच्या वतीने पुन्हा मागणी करते की लवकरात लवकर हा शक्ती कायदा लागू करावा आणि अशा गुन्हेगारीला आळा बसेल, अशा गुन्हेगारांच्या मनामध्ये कुठेतरी भीती निर्माण होईल या कायद्यामुळे, त्यामुळे लवकरात लवकर हा शक्ती कायदा लागू झाला पाहिजे.
महाराष्ट्रामध्ये रक्षाबंधनानिमित्त राज्य सरकारकडून दीड हजार रुपये महिलांना दिले जाते, मात्र दुसरीकडे लहान लहान चार अवघ्या चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतात. काय वाटतं या सरकारबद्दल?
अहो, पंधराशे रुपये तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत महिलांना देत आहात, पण त्याच महिलांची सुरक्षिततेची जबाबदारी देखील या सरकारची आहे. हे सरकार हे विसरून गेलेलं आहे की महिलांची जबाबदारी सुद्धा देखील त्यांची आहे. त्या महिलांच्या लहान मुलींवर देखील हा अन्याय होत आहे. तर तुम्ही पंधराशे रुपये त्यांना देत आहात, त्यांना सुरक्षितता पाहिजे. त्यांना पंधराशे रुपये नको तुमचे, त्यांना महिला सुरक्षितता पाहिजे. म्हणून ह्या सर्व महिलांच्या वतीने आमची एकच मागणी आहे सरकारला की आपण ही लाडकी बहीण योजना राबवतो आहात, ठीक आहे, पण त्या महिलांची सुरक्षतेची जबाबदारी देखील आपण घेतली पाहिजे.
आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा झाली पाहिजे, यासाठी आपल्या सरकारला काय इशारा असेल?
मी तर सांगते, जे असे गुन्हेगार असतात, बलात्कारी जे लोक आहेत, तर अशा लोकांवर फास्ट ट्रॅकद्वारे कोर्टात केस हा चालवला पाहिजे आणि अशा लोकांना भर चौकात त्यांना फाशी दिली पाहिजे. अरे जर सरकार हे निष्क्रिय आहे ना, या सरकारला मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छिते की त्या आरोपीला आमच्या हवाली करा. आम्ही सर्व महिला मिळून त्या आरोपीचा चिरफाड करून टाकू भर चौकामध्ये.
धन्यवाद. अतिशय मानवतेला काळीमा फासणाऱ्या अशा घटना घडल्या आणि त्याचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज निषेध केला जातो. अशाच प्रकारे आपल्या वसमत येथेही वसमत विधानसभा काँग्रेस महिला कमिटी यांच्यातर्फे या ठिकाणी या घटनेचा जाहीर निषेध केला आणि त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे या मागणीचं या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन सुद्धा देण्यात आले आहे. पाहत रहा महाराष्ट्र LIVE NEWS. मी नागराज इंगळे, वसमत, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.